बाबू आणि तर घराकडे इल्लेले असत आणि खाऊक पण घेऊन इलो येताना, जसा की सांगलो काय आणलं होतं पिशवीत असं. आता उघड या आता पटपट, भूक लागली.
चटणी.
चटणी सो दिव्यान आणल्यान, तर thank you very much.
काहीतरी म्हण मग.
दादान म्हटले ना.
तुका सांगले.
मी तुका म्हटलंय. कशें काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी आजचो ब्लॉग पण संध्याकाळी चालू झालेलो आणि बारीक बारीक कामं असत ती करूची असत, कुडाक जाऊचा आज पण. आणि आज आई आणि मी जातलो. तर ही बघा आणि आई इस्त्री वगैरे काम चालू आहे आईचा. आता इस्त्री मारल्यानंतर आम्ही निघतलो आणि टाईम झालेलो करेक्ट रोजच्या एवढंच झालेलो. कामावर इल्यानंतर पंधरा वीस मिनटानंतर तो टाईम जाता तोच
सहावीस.
सहा वीस झालेले आहेत. आणि निघूया आता, बघूया काय काय कामं करतलो आणि काय नाही आणि किती वाजता रिटर्न घरा घेतलो. काय काम आता सांगूचंही नाही, कारण जरा नंतर तुमका कळतला. भारी असा सिक्रेट हा.
सिक्रेट आहे.
काय आई,
सिक्रेट आहे. आता उद्या सांगेल.
जसं की आई बोलली सिक्रेट हा, तर तुमका कळतलाच, तर काय लपन रावाचा नाही. आणि कधी कळतला तर उद्या.
उद्या.
उद्या म्हणजे ज्या दिवशी ब्लॉग बघताय त्याच्या दुसऱ्या दिवशी, <laughs> कारण एक दिवस लेट ब्लॉग पडतात त्याच्यामुळे. तर पटपट आईची इस्त्री मारून जाऊ नये. आणि तुम्ही नोटीस केलात तर आमच्या घरात म्हणजे रोजच्या सारख्या काय घडत नसता, रोज काय ना काहीतरी वेगळा असताच. म्हणजे हां एकसारख्या रोज नसता, म्हणजे रोज कामावर नाही इलो बसलो.
एकसारख्या रोज नसतं. ते इस्त्री तापता नाही कशी.
इस्त्री तापना नाही कशी ती तुका माहिती. बटन तरी चालू केलं, तापता तापता ब्लॉक पेटलो,
हो, पण वाईट सुद्धा गरम नाही जात.
थोड्यान जातली. चालू केल्या केल्या कशी इस्त्री तापतली तुम्हीच सांगा.
नाही तापा.
तापतली धीर धर. आईची तर तयारी झालेली आहे आणि आईक धड इस्त्री मारूकच गावाक नाही ड्रेसवरती, कारण तसंच घातल्यान गडबड अशी झाली.
तसंच घालूच लागलं.
इस्त्री आमची तापणार नाही, अजिबात नाही. इस्त्रीत लाईट पेटता. आता बरोच वेळ मी चालू ठेवलेलं आहे, पण काय नाही, काहीतरी झालं वाटतं.
हात लावू नको, शॉक आहे.
पप्पांका सांगू काय, शॉक येत भरोसं नाही. बंद करून ठेवूया. पिन काढ. ओके, एक आता सारखी करूचीच लागतली, नाही तर उद्या शर्ट इस्त्री मारताना गडबड जातली.
उद्या नाही तर.
जाऊया, पावणे सात झाले आमका बाहेर पडापर्यंत, येईपर्यंत साडेआठ जातले. चल निघूया.
हा चल.
A few moments later.
मंडळी कुडाक जाऊन घराकडे सुद्धा इलो आणि विशेष काय करूक नाही, त्याच्यामुळे कुडात काय दाखवूक नाही, कारण पाच मिनिटाच्या वर आम्ही कुडात थांबाकच नाही. एकाच कामासाठी गेलेलो, काम केलं आणि काय घेऊन इली आई तरी बघा.
फक्त काय केला? पाल्याची भाजी.
खाऊक सुद्धा आणूक थांबाक नाही आम्ही.
आता वर्ष झाला असत भाजी खाल्ल्यात असली पाल्याची.
असली पाल्याची
आज म्हटलं व्हेज आता आज गुरुवार आहे म्हणून म्हटलं
पाल्याची पातळ भाजी करू. पातळ भाजी करता काय?
आमटी आहे ना.
आमटी हा
हो मग सुकच करा. ही थोडी कवळी आहे तशी.
यंदा ह्या केलेलो ना आम्ही लाल पाल्याची भजी भाजलेलो ना, भाजी नाही करू.
ही थोडी जाड हा पण पातळ अशी बारीक कवळी हाडू होय.
हा अजून बाकीचे कोणी येऊक नाहीत, पप्पा आणि तरी येऊक नाहीत, बाबू आणि येतले. बाकी बाबून काय खाऊ घालल्यानंतर बाकी
बाबू बाबूच सांगत खाऊ घेऊन जा बाबू, म्हटलं तीच घेऊन ये काहीतरी.
हा बाबू
तर आम्ही थांब थांबाकच नाही मध्ये काही.
आता हानता काय बघूया.
हाणतो ना काहीतरी, एका भूक लावा बाई.
वेळ बघा साडेसाताक घरा गेलो म्हणजे आम्ही अंदाज काढलेलो साडेआठ वाजतले.
हा आमचं काही जास्त काम नाही, आम्ही बाजार फिरत राहू नाही गेलो काय, मेन हाताच काम करतो आणि घरा घेतो.
लगेच इलो.
आणि आम्ही काय बघला
काय बघलो?
<laughs> येताना
हा येताना येताना मी ह्या बघलो, तारो पडताना बघलो. आणि बऱ्याच म्हणजे असं वर्षानंतर बघले तारो पडताना.
हा तारो मी दुसरी वेळ
आईची दुसरी वेळ
त्या घराकडे असताना बघलेले.
म्हणजे मी यंदा बघलंय बरेच, मी तीन तारे पडताना यंदा बघलंय, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर बघलंय. पण आजचो सुद्धा असो अचानक चालता चालता माकाच दिसलो पहिलो, नंतर मी आईक दाखयली. हो तिसरो माझो यंदाचो.
आधी वाटला काय तो आकाशातच आहे, नंतर हळूहळू खाली येलो आणि तो मालावला तेव्हा कळला.
बरेच गोष्टी अशा असत हे आमका आता माहिती आहेत, मना माहिती तारो पडत नाही तर बरेच जण असे म्हणजे विसरत विसरत चाललेत काय काही.
हा म्हणजे लोक आधी बाहेरच नाही तर.
आईचो फोन वाजता
पप्पाचा फोन. हॅलो, हो खंय असं? हा दूध पिशवी आणलं मा बाबू नाही हो पाठी आहे. हा सांगते, दूध पिशवी घेतलं काय? हम्म चालत.
इले वाटतं गाडयेचो आवाज येता.
हा आमका गाडी गावाक नाही वाटत. हम्म चालत चालत.
इले पप्पा घराच्या बाजू गेले आणि फोन करतात. <laughs> काय ती बघा गाडी आमची.
पण लोक सांगतात ना तुटणाऱ्या ताऱ्यावर म्हणजे आपण पिक्चर खेळतो, विश मागली तर खरी होता. पप्पा आजारी असताना मी बघलेले ना तेव्हा पण असं आमच्याकडे काहीच नव्हतं आणि म्हणजे पप्पा इलाज करण्याची कंडिशन नव्हती आणि मी असंच बसलेलं तर सहज तुटणारं तारं दिसलं तर मी म्हटलं काय आता काय माझ्याकडे म्हणजे मी काहीच करू शकणार नाही, तर याची तब्येत बरी होऊन दे. आणि काय माहिती हळूहळू डॉक्टर न करताच पप्पा व्यवस्थित झालं.
हळू पप्पा बरे झाले. आणि इथे आता रिक्षा घेऊन इलो इथे बघा, इले बघा.
हां
काय काय आणलाय?
हा
आणलाय काय काय
बघ.
खाऊक नाही?
खाऊ काहीतरी आणूच
सोडो बिडो काय नाही?
काय नाही.
विसरलं त्याच बाबूक सांगा फोन केला.
हा हा हा
विसरलंय पण.
भजी आणू आणून भजी आणू असं काही
हल्ला.
पप्पा इसारले पटकर.
दुकाना बंद.
आमका दुकानात चलून तुका बन.
काल संत्री आणि होता पप्पा संत्री
संत्री इसार आता.
हा अरे पप्पा सोडो घेऊन ये सोड्याची बॉटल
शर्ट
ते
अल्टर करून दिलाय का शिवाक दिलाय?
झोप.
उद्यासाठी आता.
लॉन्ड्रीत दिलेला आणि धूक.
ठेवून देऊया.
अरे अरे फोनच दिला
काय
बाबून, फोनच ठेवलं लगेच.
जेवले.
जवळ येईल असतं
नाही ते काय सोडो आणि हा म्हटलं मी कटच केलंय.
आणतलो आता बाबूची वाट बघूया.
ते म्हटलं आई अजून काहीतरी सांगे.
बाबू इलो काय पुढचा आता.
<laughs> चाय बरोबर
बाबू आणि तर घराकडे इल्लेले असत आणि खाऊक पण घेऊन इलो येताना, जसा की सांगलो काय आणलं होतं पिशवीत असं. आता उघड या आता पटपट, भूक लागली.
चटणी,
चटणी
समोसे,
खर्च बाबूचाच सगळं.
समोसा वडा.
भजी.
समोसो भजी सांगलो पण घेऊन इलो.
<laughs>
अण्णा महत्वाचा शब्दाक जागलो.
शब्दात जागलो.
येवा.
येवा पप्पा येतो येवा. आणि बाबा किती म्हणणं नाही काय काय
हम्म.
पहिल्यापासून पप्पा म्हणतो, त्याच्यामुळे बाबा म्हणणं नाही.
पप्पा तर पप्पाच झाला. माका पण पहिले मम्मी म्हणत, नंतर मग आई आई सुरुवात झाली. पप्पाच सांगत त्यांका
माका तर आठवणार नाही मम्मी म्हटलेला.
तू मम्मी म्हण लहान होत. नंतर मग दिव्या पप्पा सांगे तेव्हा आई इली आई इली म्हणण्याच्या नादात तर आईच झाला.
आईच झाला. आई ऐकाक बरं वाटतं काय मम्मी.
आई दे.
मग या समोसा खाऊक.
चटणी.
चटणी पण मस्त, टेस्ट पण बरी आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे दिव्या माझ्यासाठी काहीतरी घेऊन इला आणि काय घेऊन इला तर आता दिव्या घेऊन येता तुमका दाखवते.
खय ठेवलं पिशवी?
पिशी ती यात ठेवलं,
तुझ्याकडे दिलं, तू शर्ट घेतलं.
थंयसरच काहीतरी ठेवलं.
दिव्या आली बाई दादावर भरता भलताच उदारा.
माझ्यावर भलता दुधारा
<laughs> काही नाही काही घेऊन येतात दादासाठी.
काय नाही काय घेऊन येता, कारण हाली माझी फिरती वाढलेली आहे. हडे तडे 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 जाते आणि परत कामारे सारखं असतंय, त्याच्यामुळे
हम्म. आणि कामार करत कपडे लागतात ना, शर्टा शर्ट रिक्षावर कसं चालन जाय, टी शर्ट घालून जा.
कपडे लागतात. रिव्हील करूनच टाकलो आम्ही. शर्ट आणलं ना दिव्यान माका दाखवतो. येता दिव्या
हात तेलाची धुरलेलं.
धुतलेला.
कोणी हो ह्या बघा ह्या शर्ट असा
दिव्याची कलर चॉईस बरी आहे. आमचं एकच कलर ठरलेलो असतो.
मागचा आणल्यानंतर आपण एकदम मस्त आणलेलं. आणि काय आई जर बघूया कलर असो ते लावत नको नाही तर
हम्म. हात माझे ह्याचे दिव्या खेळ समोशाचे हात
बघू शकता अशा प्रकारचा असा मस्त
मस्त. हम्म. मेन म्हणजे बाबूची आणि याची दोघांची साईज एक आहे.
साईज सेम असा. आमका आता कपडे फिट जाते, अल्टर वगैरे करूचे लागणार नाही. सो दिव्यान आणल्यान तर thank you very much.
काहीतरी म्हण मग.
दादा म्हटले ना.
तुका सांगले.
मी तुका म्हटलंय
आता माका काय आणतलं कधी पगारा?
फादर पैसे देणार आहेत ना तेव्हा आणला काय फादर?
फादरच्या पैशात नको, ती आण ना तुझ्या पैशात पगारात.
आमच्या पगाराक टाइम अजून.
जातलो मग आपण.
जातलो.
आधीच सांगून दे पप्पांक सांगलेलं हजार देतोय पाचशे देतोय.
तर हजार हजार भरू देता महिन्यात.
भरतात मग पप्पा काय हो
हम्म.
होय तर.
चालू केलात काय?
हा.
हप्ते चालू झाले,
हम्म.
हम्म.
हप्ते चालू झाले.
सेविंग.
तर लिहिलेलं आता बरोबर आहे, सेव्ह मनी लिव्ह बेटर. काय ता
Save money live better.
live Better म्हणजे
चांगला जगा, पैसे वाचवा,
आणि पैसे वाचवा चांगला जगा.
आई उलटा बोलली.
चांगला जगा.
तुम्ही सुद्धा मंडळी पैसे वाचवा आणि चांगला जगा. पैसे वाचवणं खूप महत्वाचं असा, फ्युचरचा विचार करणं खूप महत्वाचा. काय
एल I सीचा काय आता, जिंदगी के बाद भी आणि जिंदगी के साथ भी, होय मग असंच काहीतरी.
ओ मदर उलट.
जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी.
जिंदगी के बाद काय करूचा,
असं आई काय बोला ना, काय आमका कळतंय का काय बोलायचं आता.
खर्चांचा.
असं सर खर्च होय पाटसून काय करूचा,
बघता बघता टाइम झालेलो असा, पावणे नऊ वाजत इल्ले असं, पाच मिनिटं रावली.
कुकर लावचा.
कुकर लावचा. आणि आम्ही आज व्हेज, आज गुरुवार, आज आम्ही प्युअर व्हेज असतो एकदम.
हम्म आम्ही दोघांनी आता सोडला गुरुवारचे मासे, आम्ही खाणत नाही.
तसे वार बघू गेले तर आम्ही पाळणं नाही, बरेच जणांना असं वाटतं, म्हणतात की तुम्ही खाताय का नाही, वार पाळताय काय करताय. आई
आम्ही ना आम्ही गुरुवार खाणं नाही दोघाही जण अजिबात, आम्ही पाळतो.
आई आणि मी तर खाणं नाही, आणि बाकी कोणाक बंधन नाही कारण कोणी सांगितलेलं नाही. वार शरीर आपलं चांगला राहावं म्हणून वार पाळूचे असतात, तर माहिती असा.
आज मी मठात गेले,
आई आज मठात जाऊन येली आणि गुरुवारचे योग असतात मठात जाऊचे, बरं वाटता.
मग सकाळपासून चाललेला कारण उशीर जाता.
आपणच येतात ना आई.
हा मग मावशीनच फोन केलाय, मठात जायचं येतं तर चल म्हटलं, बरं झालं जाऊनच इले. आज अकरा अकरा फेरी घातले
सो मस्त. आणि इकडनं असला तर तुम्ही घावनळे कासमळा तिकडे मठ असा मस्त असा, तुम्ही जाऊन या एकदा दर्शन घेऊन, मस्त वाटतं, भारी काम चालू आहे.
आणि काम पण चालू आहे त्यांचं आता. कोणाक मदत करूची असली तर जाऊन करू शकता.
हां, मदत पण तुम्ही करू शकताय, म्हणजे असं सहकुशीन मदत करूची असली तर करू शकताय नक्कीच.
भक्त निवास, भक्त निवासाचं काम चालू आहे.
भक्त निवास
लोकांका राहण्याची सोय नाही तर नसताना लांबसून येणारी असत.
त्याचं कारण बरेच भाविक असतात ना, ते खूप लांब नाही येतात आणि कार्यक्रम वगैरे असतात तेव्हा भरपूर गर्दी असता.
हा पुण्यासून आणि लोक येतात.
फक्त मी भरपूर वेळा गेले, फक्त आतमध्ये रेकॉर्ड करूक अलाउड नाही, त्याच्यामुळे असं दाखवूक मिळणार नाही. नाहीतर बऱ्याच जणांना आणखी पण कळलं असतं की या साईड मठ असा.
हा अजून पण हा मठ असा कळला असता. आणि लोकांका राहण्याच्या सोयीसाठी म्हणून आता काम चालू केले नाही त्यांच्यानी. ते बोर्ड पण लिहिलेलं, कोणाक कसली मदत करूची असली करू शकताय, पैसे सामान करा, पैसे करा, अंग मेहनत करा, काय जशी ज्याच्यान जमता तसे.
तर आता काय नाही. सो आता मस्तपैकी थोड्या नंतर जेवण झाला की आपण जेवायचा. तर जेवण काय आता तुमका दिसताला, आता आई करूक जाऊ नये, कारण करूक गेल्याशिवाय आमका जेवूक गावाचा नाही.
<laughs> पावणे नऊ झाले, चल जाऊया.
जेवण पण आपला रेडी झालेला असा. आणि जेवण असा असा बटाट्याची आमटी नाही, आपला बटाट्याची भाजी, हो वाटाण्याची आमटी आणि चटणी.
पातळ भाजी, चटणी,
चटणी दिसता आमचा सोलकढी सारखी.
आगोळ टाकू का त्याच्यात?
भाजी बघा कशी आहे, पातळ भाजी केलेली आहे, कारण माका अशी आवडता म्हणान. आणि हयसर आई बसलेली आहे, तर येवा जेवक. आजचो लास्टचो ह्या असा ह्यो एपिसोड, म्हणजे एपिसोड नाही काय म्हणतात तो, शेवटची एंट्री आई जेवणाची, आजच्या ब्लॉगची शेवटची एंट्री ह्या.
काय म्हणजे माका कळालं.
ह्याच्यानंतर
काय मग संपलो.
हा, मग संपलो,
एडिट करूचा काय झाला.
मग झाला जेवण तर झाला. आणि आपले एक सबस्क्रायबर असत तर ते आज पप्पांका कुडामध्ये भेटलेले आणि त्यांनी पप्पांच्या फोनवर माका फोन केल्यानी आणि त्यांच्यासोबत बोलान माका एकच नंबर वाटला. तर त्यांचं नाव असं सचिन. आता सरनेम तर पप्पा गडबडीत विसरले. तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ते शोधत शोधत दिले, म्हणजे रिक्षा आम्ही कुठच्या स्टँडवर लावतो आणि त्याच्यानंतर पप्पांका भेटले तर बोलान एकच नंबर वाटला. तर एवढा सांगेन, तुमचं प्रेम आणि सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असाच राहू दे. तर आता काय नाही, मस्तपैकी करते blog end. So I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.